नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत दीप अमावस्येविषयीची माहिती. सर्वप्रथम आपण दिवा का लावतो? तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जा वाढावी म्हणून. दिवा लावताना आपण नेहमी एक मंत्र म्हणतो, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. याचा अर्थ शुभ आणि कल्याण देणाऱ्या, आरोग्य आणि संपत्ती देणाऱ्या, शत्रूच्या बुद्धीचा नाश करणाऱ्या दिव्याला प्रकाशाचा नमस्कार असा आहे. तर याच दिव्यांचा सण म्हणजे दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या. ह्या या अमावस्येला करतात तरी काय, तर या अमावस्येला घरातील सर्व दिवे, निरांजने, कंदील, समया ही सर्व स्वच्छ करून धुवून त्यांची पूजा केली जाते. त्या दिव्यां त्या दिव्यांसमोर दिव्यांना पाटावर चौरंगावर मांडून त्यांच्यासमोर रांगोळी काढली जाते. अंगणातही दिव्यांची रांगोळी काढली जाते आणि या दिवशी आपल्या पितरांचेही स्मरण केले जाते. तर या दीप अमावस्येची एक कथा आहे. तर काय आहे ती कथा? तर एक होतं आटपाट नगर आणि त्या नगरात एक राजा राहत होता. त्याला सून होती. तर एकदा काय झालं, त्या सुनेला पदार्थ बनवत असताना खायची इच्छा झाली. तिने तो पदार्थ खाल्ला आणि इतरांनी तिला विचारल्यानंतर त्या पदार्थावि खाल्लेल्या पदार्थाविषयी विचारल्यावर तिने सांगितले की हा पदार्थ उंदरांनी खाल्ला. ही गोष्ट उंदरांनी ऐकली, त्यांना वाईट वाटले की अरे, हिने खाल्लेल्या गोष्टीचा तिने आपल्यावर आळ आणला. म्हणून मग उंदरांनी काय केले, तर रात्री तिची चोळी घेतली आणि ती पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर सर्व नातेवाईक, नंदा, जावा, राजा सगळे लोक त्या महिलेबद्दल, त्या सुनेबद्दल वाईट बोलायला लागले आणि तिला राजाने राजमहालातून हाकलून लावले लावले. आता तिचा रोजचाच नेम होता की ती रोज दिवे घासत असे, रोज दिवे लावायचे, तेलवात करायची आणि खडीसाखरेचा नैवेद्य ती त्या दिव्यांना दाखवत असे आणि हे सर्व ती करत असे. आता ती निघून गेल्यानंतर पुढं आषाढी अमावस्येच्या दिवशी रात्री राजा शिकारीहून परत येत होता आपल्या राज्यात, आपल्या नगरात, आणि येत असताना त्याचा मुक्काम एका झाडाखाली उतरला. त्याच्या दृष्टीस तिथे एक चमत्कार दिसला. त्याने पाहिले की सर्व दिवे जे आहेत, दिवे अदृश्य रूप धारण करून सर्व दिवे त्या झाडावर बसलेले आहेत आणि एकमेकांशी गोष्टी करतायत. तर ते दिवे काय सांगतायत, तर ते त्यांचा अनुभव जो आहे, प्रत्येक घरातील दिवा आपला आपला अनुभव सांगत होता. त्याचवेळी एक मालवलेला दिवा तो आपला अनुभव सांगायला लागला. तो म्हटला, अरे मी तर या राज्यातल्या, या नगरातल्या राजाच्या घरचा दिवा आहे. दरवर्षी माझी खूप मजा असे. मला राजाची सून नेहमीप्रमाणे अगदी स्वच्छ लख करून माझी पूजा करत असे, मला नैवेद्य दाखवत असे. पण त्या तिला तिने एक पदार्थ खाल्ला आणि त्या पदार्थ खाल्ल्याचा आळ उंदरांनी तिच्यावर चुकीच्या पद्धतीने आणला, म्हणून मग तिला राजाने घरातून काढून दिले आणि आता माझ्याकडे बघणारं त्या घरात कुणीही नाही. हे सर्व ऐकल्यावर मात्र राजाला स्वतःची चूक कळली. आपली चूक कशी सुधारता येईल तर आपल्या सुनेला परत आणून. म्हणून मग राजाने आपल्या सुनेला पुन्हा आपल्या घरी परत आणले व ही दीप अमावस्या त्या दिवसापासून दीप अमावस्या म्हणून ओळखली जाऊ लागली व साजरी केली जाऊ लागली. ही आहे दीप अमावस्येबद्दलची माहिती. माहिती कशी वाटली ते कमेंट करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण इथून पुढे श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या व्रतवैकल्य या सर्वांची माहिती देणार आहोत. धन्यवाद.